आता तुम्ही आता चौथीत झालेत म्हटलं आणखी लई लांब राहिली नाही का एक एक याच्या दोन पन्नास पन्नास हजार फॉर्म होते पुढं निवडणूक घेतो मग टाक गोदावरी तू बॅलेट पेपर दादा अजय बारसकर महाराज असे म्हणाले की सगळे सोयरेचं श्रेय मनोज जरांग यांचंच आहे त्यांनी सरकारचा तो ड्राफ्ट तयार केला कायदेशीर प्रक्रिया समजून त्यांनी सगळे सोयरेचा ड्राफ्ट स्वीकारला सगळी मला असं म्हणायचं आहे की आता पुढची मोहीम हीच असणार आहे की संविधानात्मकेत्या उमेदवार उभं करणं हे आपण करू तुमचा त्याला पाठिंबा आहे का आणि असं लोक करत असतील तर त्याच्यावर तुमचं काय माझा राजकीय अजेंडा नाही मी फक्त उदाहरण सांगितलं आहे माझा ती समाजाचा निर्णय समाज माझा मालक आहे मी समाजाचा मी समाजाचा मुलगा म्हणून का मी समाजाचा मालक नाही आणि प्रामाणिकपणे करणार आहे की समाजानं निर्णय घेतला आहे परंतु ते रात्रीच्या याच्यावर माझ्या लक्षात आलं एक गाव असं आहे की त्या गावात जणू चोवीस लाख रुपये जमा झाले हजार हजार रुपये जमा केले लोकांनी आणि तेवढे ते डिवाईड करायचे म्हणले आणि आपल्या गावातून किती उमेदवार उभा राहत आहेत बाबा अरे काय खेळवायला लागलं आता आता त्याचं केस करणार आहेत का काय मग गृहमंत्री साहेब फॉर्म भरू नका म्हणून बैठकावर तर सुरू केलं बैठकाला जाऊ नका काय सांगता गृहमंत्री साहेब भाषाने तुमच्या बीडच्या एस पीनं आदेश दिले जाऊन नेकनोरला का कुठं बैठकी बीडच्या तिथल्या त्या पियांनी गावोगावी जाऊन सांगितलं बैठकाला जाऊ नका ना गुन्हे दाखल करणे ही कोणती पद्धती तुमची तुम्हाला वातावरण बिघडायचं आहे का मग शेवटी तुम्हाला त्या थरावर यायचंच का गृहमंत्र्याला मग लो लोक किती दिवस हे अन्यायंद लक्ष सहन आहे थोडे दिवस बघतील तुम्ही गावात जाऊन सांगणार बैठकीत जाऊ नका म्हणजे आम्हाला लोकशाहीत अधिकारच नाही काय काय आला ते नेकनूरचं उदाहरण सांगतोय नावा असं पाटील असं झालं ते नाही दादा मला परंतु अधिकार प्रत्येकाला कोणीही भरू शकतो त्याला काही शिकल्याची आठ नाही पहिलीवाला टाकितोय का डायरेक्ट नोकरीवालाच पाहिजे रानात आऊ आणणार सुद्धा टाकू शकतो त्याला काय खासदार वाटत नाही का त्याला काय मंत्री व्हावं वाटत नाही का त्याला काय आमदार होऊ वाटत नाही काय नाही हां का धोतारावरचं जमत नाही का पॅन्टिवलीच लागत सगळं असं काय नाही साडी घातलेली आहे की जमती कारण तिथे लोकशाही का अधिकार हो आहे ना का केस करणार आहे उभा उभारव नको म्हणून पण घरातून एक राहिल्यावर तुम्ही काय करणार आहे तेवढी ऐफ ना लोकांकडं नाही तर काढते ना कर्ज उचली घेऊ पोरांच्या न्यायासाठी काही करतील जातील ते एक भरले जी लोक सत्तर हजार रुपये सत्तर हजार रुपये व्हायला लागले मुळे लवकर निकाल लागत होता आता फॉर्म तर भरा लागते ना आधी त्यांना नंतर चा इशारायला आधी फॉर्म भरा लागते तेवढे तेवढं लिहून घ्यावं लगन तेवढं तपासा लग्न तितक्या दिवसाचे आधी फॉर्म भरणच झाले पाहिजे परत इतकी संख्या म्हणल्यावर चिन्ह द्यावं लागते त्यांना नाही भेटले तर कांदा बटू टमाटू काहीतरी गोटे गाठे सापड आणा लागते ना चिन्ह आता देवा आता लगे ना तर चिन्ह तर पाहिजे नाही एक एक लाख चिन्ह आणायचं म्हणलं ते फिसकुटच पडायचं काम आहे ना आता काय साधी गोष्ट आहे का आता चिन्ह माणूस आमचं जर सकाळी उभा राहिलं लाईनला त्याचं तिथून मतदान होऊन न्यूज तर त्या अर्धा किलोमीटर तरी लांब लांबा लागला ते, ते लांग लांग mm. बाबा जर बघत बघत तिकडे गेले त्याला त्याचं नाताचं चिन्हच नाही सापडत त्याचं मतदान होत राहता येईल का तिथून एकट्याने तिसरा केल्यावर बाकीच्या का मतदान करायचं म्हणजे म्हणजे चिन्हला हेच नाही राहणार म्हणजे चिन्ह तरी कुठे राहणार त्याने जरी सांगितलं आज दादा मी निवडणूक लोक भरायलो बाट्टम बुटू चिन्ह बघ बाबा याच्यात मी मला बाबाला दिसणार त्याला आता सुरुवात केली होती ह्याकडे बसून त्याकडे बसून दुसरा माणूस संग नेऊन जमत नाही <laughs> त्याच्यात एकटाच जाणार बाबाला तिथं नाही दिसलं बाबा, बाबा परत माघारी राहिलं अर्धा किलोमीटर जाऊन परत माघारी यायचं म्हणजे सोपं आहे का तर तीन बाबा एकट्यालाच वाजणार सकाळी जर बाबा सातला भिडले दी मतदान करायला <laughs> त्यांना जर चिन्ह नाही सापड बाबा तीन वस्तू बाहेरच नाही बाकीचं काय करायचं तर मतदान तर करून द्यावं लागणार ते नेहमी ना आणि सगळ्यांना मतदान नाही करून दिल्याशिवाय निवडणूक नाही मतदान केंद्र लोक कसं काय जाऊन ते मतदान करायचं राहील आणि फॉर्म भरायला आधी लोक जाऊन नेत्याचा नंबर नंतर लाईन तिकडं माग पाच किलोमीटर माग तिका डायरेक्ट येऊन तिकडून यायला काही दावा खा नाही का उशिराचा आधी जेवण त्याचाच फॉर्म भरा लागेल ना पैसे कसे मोजायचे काय करायचे लोक कसे पैसे आणतात पंचायत आहे परत चिल्लर आणतात का नोटात आणते आणि इतक्या जाण्याच्या बोण्या मोजायच्या म्हणल्यावर पन्नास साठ हजार लोकांचे पण ते आपला अजेंडा नाहीये मी खरं सांगतो राजकीय अजेंडा आपला नाही आपला दर्जी आपला मार्ग तू नाही परंतु ज्याला त्याला संविधानाचा अधिकार आहे पण हा आंदोलनाचा